आईला नेल्या अंजली सारखी पोरगी नाही गावात. होय दादा.
दादा, वहिनी केली तर तिलाच फक्त.
होय लागा. पण एकदा कचाट्यात गावाय पाहिजे रे.
दादा.
थांब की जरा ग. आपलं लई प्रेम आहे ग तुझ्यावर. एकदा होय म्हण. अगं माग कुठं पळत्या? मला ओळखते तू? होय म्हण की अगं. ए
चंदा.
काय र, छेड काढताय होय तिची?
ए चंदा, घरी सुटायचं काय? आपला जीव आलाय तिच्यावर.
अरे मग जरा माझ्या बी येऊ दे की तुझा जीव.
ए, तुझं काय मध्येच?
चंदा.
ए चिकन्या,
चंदा, नीटवाणी सांगतोय, नीटवाणी ऐकायचं. त्यावर जीव आलाय.
अरे मग जरा माझ्यावर बी येऊ दे की तुझा जीव.
ए ए, ए, काय करते? बघून घेतो तुला. ए ए, ए चला रे, बघून घेतो.
हा बघ बघ बघ, तुला काय बघायचं आहे ते. आलाच माझं बघायला. अंजली, ए अंजली, काय ग पोरे, काय होतंय तुला? अंजली, ए अंजली, अंजली, ए पोरे, ए अंजली, काय ग, काय होतंय तुला? अंजली, इथनं आता जाशील ना नीट घरी?
हं? हां.
हा जा, मला बी जायला उशीर होतोय. हा हा.
हां. चंदा.
काय ग?
चंदा, आज तू होतीस म्हणून मी वाचले, नाहीतर आज माझ्यासोबत काय झालं असतं.
असू दे, जा सावकाश, काळजी घे. दे बा, चल.
आज काय धंदा झाला नाही, एवढंच घ्या.
असू दे, होईल सगळं चांगलं. विजय.
घराकडे चाललायस काय?
माझ्या तर घरी नाही चाललो, पण अंजलीच्या घरी चाललोय. काय काम आहे का?
तरी बरं झालं यो की एवढ्या औषध अंजलीला दे.
औषध?
हा, तुला माहित नाही व्हय, सकाळी अंजली चक्कर येऊन पडली होती. हा?
का मस्ती आहे.
साल्या, परत अंजलीच काय, गावातल्या कुठल्या बी पुरीकडे वाकड्या नजरेनं बघितलं ना, डोळा काढून हातात देईल, कळलं?
सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझ्या कवितेचा विषय आहे किन्नर. ना पुरुष ना स्त्री हूँ मैं, है शरीर पास मेरे पर अधूरी हूँ मैं. समाज में होकर भी समाज से अलग हूँ मैं, परिवार होकर भी अनाथ हूँ मैं. पास पानी है फिर भी प्यासी हूँ मैं, ना दवा न मरहम बस घाव झेल रही हूँ मैं. प्यार दिल में होकर भी बंद तस्वीर हूँ मैं, लोगों की निगाह में बस एक खिलौना हूँ मैं. कभी प्यार तो कभी दुलार के लिए तड़पती हूँ मैं, तकलीफ में खून के आंसू पीती हूँ मैं. हाँ, किन्नर हूँ मैं, लेकिन मत भूलना आप ही की तरह एक इंसान हूँ मैं. हाँ, किन्नर हूँ मैं.
अगं ये चंदा.
का लय मस्ती आलती त्या दिवशी. माझ्यावर प्रेम करा, मला जीव लावा. लावू दे काय तुला जीव आता.
अरे मग कर की रे, मी तर कवाच्यान तयारच आहे.
जेव्हा बघील तेव्हा आधी हीच तयार असते.
सुधरा गेला का जरा भाड्यानो, लाज वाटत नाही रे रे? हा काय वाईट केले रे आम्ही तुमचं? हा ए काय बघतोस खाली? आम्ही कुणाच वाईट केलंय मग? अरे देवानच आम्हाला जन्म असा दिला, त्यात आमची काय चूक आहे? हा अरे आम्ही गावात चौकात आलं का तुमच्या अशा वाईट नजरा, वाईट बघणं, वाईट बोलणं, काय रे बाबा? आमच्या असल्यामुळे आम्हाला कोण काम देत नाही. तुम्ही देता का काम? हा देता का तुम्ही काम? तुमची आमच्याकडे दुसरीच काम. एक तर घरात तर आम्हाला स्थान नाहीच, त्यात आम्ही रस्त्यावर आलं का तुमचं असं? अरे आम्ही जगावं का मरावं? सुधरा जरा, माणूस आहे माणसासारखं राहावा. आम्हाला बी जगू द्या. देवानं आम्हाला बी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलाय, आम्हाला बी जगू द्या. कळलं का?
विजय, मला वाटलं नव्हतं रे काव्यवाचन स्पर्धेमध्ये माझा पहिला नंबर येईल.
अंजली, मला माहिती होतं की या स्पर्धेत तुझाच पहिला नंबर येणार आहे,
का रे?
कारण तुझा विषय युनिक होता.
खरंच तृतीयपंथी लोकांचा विषय युनिक आहे ना?
हो, पण तू त्यांच्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व होऊ नको.
का रे?
अगं त्यांचा विषय घ्यायला राजकारणी लोक आहेत की.
पण राजकारणी लोकांच्या पुढे किती मुद्दे असतात.
हा ते पण आहे. अंजली, मला एक तुला गोष्ट सांगायची.
अरे सांग ना.
नको आता, आता नको, परत कधीतरी सांगेल तुला.
अंजली,
चंदा तू इथं?
आलती देवाच्या पाया पडायला.
बरं चल तिथं बसू जरा.
ए पुरी, काय झालं ग?
हां
कसल्या टेन्शन मध्ये आहेस?
अगं चंदा, आईची थोडीशी तब्येत ठीक नाही आहे ग, म्हणून थोडंसं टेन्शन आले.
हम्म? हम्म.
खरं सांगू का चंदा, लहानपणी मला खूप शाळा शिकायची होती. मग माझ्या वडिलांनी कधी मला सपोर्ट नाही केला, पण माझ्या आईनं मला शाळा शिकवलं. आज मी जे काय आहे ते तिच्यामुळेच आहे. किती छान असतं ना गं चंदा, आई वडील सोबत असणं. चंदा, काय झालं गं तुला? हां
खरंच आई वडील असणं किती भाग्याची गोष्ट आहे ना ग.
हो गं चंदा.
मला पण खूप शाळा शिकायची होती, पण काय करणार, हा माझा जन्म असला.
मग
मग मला माझ्या आईबापानं घरातनं बाहेर काढलं. मग काय, आता पोटाचं काळगं भरायसाठी फिरते दारोदार मागत. हे लोकांचं वाईट बघणं, वाईट बोलणं, कधी कधी असं वाटतं ना, हा जन्मच नको.
नको गं चंदा असं बोलू. चल तू, चल आपण तुझ्या वडिलांकडे जाऊया.
नको, ती नाही ऐकणार.
चल चल उठ, चल मी आहे ना सोबत तुझ्या.
नको, नाही ते ऐकणार ती.
चल चल चल.
अगं ते ऐकत नाही ती का, तुला माहित नाही ती लोक कशी आहे ती काय.
अगं मी आहे ना, मी आहे ना, चल तू.
नाही नाही, तुझं तू जाऊन बघ मग, जा मग तुला कळेल तिथे गेल्यावर.
अगं चल चल.
तुझं तो हा जा, कळेल मग तुला कसे आहे ते काय ते.
बरं तू थांब इथं, मी जाते. हं. नमस्कार, मी चंदाची मैत्रीण अंजली.
कोण चंदा?
तुमची मुलगी चंदा.
मला चंदा बिंदा कोण मुलगी नाही, एकच मुलगी होती, तिचं बी लग्न झाले आता.
पण चंदानं तुमच्याच पोटी जन्म घेतला हे सत्य कोणी नाकारू तर शकत नाही ना?
पण मी नाही चंदाला ओळखत.
हे तुम्ही तुमच्या मनाला विचारून सांगा. तिने दिलेले पैसे तुम्हाला चालतात, तिने दिलेल्या पैशावर तुमचं घर चालतं, हा संबंध तुम्हाला चालतो. तिने दिलेल्या पैशावर तुम्ही तुमच्या छोट्या मुलीचं लग्न करून दिलं, हा संबंध तुम्हाला चालला. आणि आज दारोदार फिरून पैसे मागणारी चंदा तुम्हाला मुलगी म्हणू नका.
काय करायचं मॅडम, या समाजात राहायचं होतं आम्हाला, बारकीचं लगीन बी करायचं होतं. येता जाता माणसं आम्हाला नावं ठेवत होती, म्हणून तिला घरातनं बाहेर काढलं. आता तिला घरातनं बाहेर काढलं म्हणून का आम्हाला तर काय बरं वाटतं का सांगा?
समाज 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 समाजाचं ऐकून आज तुम्ही तुमच्या मुलीला घरातून बाहेर काढलं. आज तुम्ही दोघे निराधार आहात, घरात आर्थिक चणचण आहे. समाजाला का तुम्हाला विचारायला? चंदावर एका प्रकारे अन्याय केला. चंदाला काय वाटत असेल याचा कधी विचार केला का तुम्ही की आज चंदा कशा परिस्थितीत जगत आहे? आई बाप म्हणे आपल्या मुलाच्या एका सुखासाठी आपल्या जीवाचं रान करतात आणि तुम्ही तुमच्याच मुलीला घरातून बाहेर काढलं.
चुकलं रे देवा माझं, देव मला कधीच माफ करणार नाही. कुठं आहे मॅडम माझी चंदा? मला बघायचंय तिला.
चंदा,
चंदा, चुकलं ग पोरी माझं, चुकलं, माफ कर मला.
विजय, thank you.
का?
चंदासारखंच आपल्याला तृतीयपंथी मुलगा जन्माला आला. मला वाटलं तू त्याला नाकारशील, पण तू त्याचा स्वीकार केलास म्हणून thank you.
चल.
नमस्कार, मी अंजली जाधव. देवमाणूस हा लघुपट बनवण्यामागचा एकच उद्देश आहे की समाजामध्ये तृतीयपंथी लोकांना जे स्थान आहे ते बदलावं आणि समाजातील लोकांच्या मनामध्ये तृतीयपंथी लोकांच्याबद्दल चांगली भावना निर्माण व्हावी म्हणून हा देवमाणूस हा लघुपट बनवला गेला आहे. प्रत्येक व्यक्तीची खरी ताकद त्याचं कुटुंब असतं. किती अवघड असतं ना कुटुंब असून पण कुटुंबाशिवाय एकटं राहणं. नेमकं तृतीयपंथी लोकांच्या बाबतीत हेच घडतं. बदनामीपोटी त्याला घरातून बाहेर हाकलून दिलं जातं, त्यामुळे त्यांचं जीवन फरफटत जातं. आई वडिलांकडून त्यांना प्रेम मिळत नाही, समाजाकडून मान सन्मान मिळत नाही, त्यामुळं वर्षानुवर्ष त्यांचं जीवन दुःखाच्या दरीमध्ये खितपत पडलेलं दिसतं. त्यांना हे जगण्याचा, शिक्षण घेण्याचा, आपल्या आई वडिलांसोबत राहण्याचा अधिकार आहे, म्हणून ही short film बनवली गेली आहे.